पुन्हा पाच पाच टाकल्यावर पुन्हा त्याच्या दहा पोळ्या ताटात राहिल्या. पहाटे चारला धरली म्हणजे संध्याकाळी नऊ दहा वाजे तर मोठं चालायची. मास्तरनं जरा मारल्याबरोबर म्या सराट ठेवलं खुर्चीत. मास्तर आलं, बसलं, असं बसलं गांडीला सराट टोचल्या मी पळून गेलो. बाबा कोळीनं पाणी घातलंय आमच्यात, लय तापाड गंगू कोळीन.
होय.
हे भाकर एखादी बाई अगं दे गे लवकर, मला तकडं उशीर झालाय. बाकीचे पुन्हा कोण आडवे आली तर बी त्याला पाणी द्यायचं घागर भरून. शिरलं ना मासा त्याला त्या खपदाडात खाड खडकाया लागला. आणि पुन्हा ते पाय हलवायला आल्यावर भुजंगा नावे म्हणला का ह्याला वडा म्हणला, ही वाडूळ बुडलं या, लागलं तर लागू दे म्हणला, नाही तर मी मेलो होतो म्हणला. माणूस जरा ऐकेना असं झालं का डोळ्यात माती टाक, कुठं काय कर, असं करायचं. मायाळ म्हणजे एकाला काटा मोडला का एकाला रागात यायचं, अशी माणसं होती. अरे दत्तोबा झालं का आपलं ते तुकडं?
हां.
हा तुम्हीच म्हणता की माय पापाच्याला पाणी लावू. अरे मी केव्हा आलोय म्हणला.
हां. हां.
तुम्ही वड्यात नाही येऊन हाक मारून सांगितलं नाही अहो. हरीच्या आईला म्हणला हे आंधळ्या निवड्यानं काम केलं म्हणला. अगं ते काय तुला सांगू, माडगं माडगं जर केलं तर गुळाचा खडाबिडा टाकला वैसा हंब कुठे येऊन खायची.
हं. हां.
हां, टराटर डेकरा द्यायची पुन्हा. हा पोळ्या केल्या म्हणजे खिरी लग्नात
बर. हां.
खीरवर बडायची आणि पुन्हा पोळ्या खायची काठातून.
बर. हां. नाही पण त्यांचं खाणं कसं किती असायचं ते?
खाणं काय त्या आमच्या इथं तर ते आवबाबुशा श्यामदाजीचा भाव आणि आमच्यातला एक भगवान बापू होता इथं.
हां. हां.
लग्नाला आले ते दोघाही शरत लागली पोळ्या खाय.
बर.
हे भगवान बापू अशा सुरळ्या करून तोडूनच खायचा.
हां.
आमटी पाच पाच टाका म्हणाय पोळ्या,
बर.
ह्याच्या ताटात पाच, त्याच्या ताटात, ह्याच्या उडाल्या का त्याच्या ताटात.
हां. हां.
ते भगवान बापून अशा तोडून खाण्यानं त्याच्या पाच पोळ्या शिल्लकच राहिल्या.
हं. बर.
आणि हे भगवान बापू गेला मोहर, पुन्हा पाच पाच टाका म्हणला.
हां. हां.
पुन्हा पाच पाच टाकल्यावर पुन्हा त्याच्या दहा पोळ्या ताटात राहिल्या आणि ते वर खाली बघायला आला अहो बाबूशा, यानं तोडून खाल्ल्या आणि काय अनेक टाका पाच पाच म्हणा.
हां. हां. <chuckles> बर.
पुन्हा ते बी खाल्ल्या.
हां.
तोडायचं आणि खायचं, गुळवणी खायचं नाही, आमटी प्यायचं.
हां.
आणि ते गुळवण्यात घालून वर पडायचं त्याला काय.
हां.
पुन्हा शाळेत कोंडलं येडी आहे झोपली संध्याकाळी आणि त्याला परसागड लागली.
हां. हां.
मग आमच्यातला गुंडा आबा होता, आमच्या येवायचा बा,
बर. हां.
आणि त्यानं क कडी लावली बाहेरनं.
<laughs> बरं.
हा, कडी लावली आणि ते आतनं वरडायचा.
हां. हां.
आता का उघडा म्हणला मला फरसागडला जायचं आहे अमकं तमकं कोण.
हां.
मग हे शाळेत लावली कडीन तिकडे जाऊन सावडीत निजली.
बर.
आणि ते टणकळ ह्याच्यात आणि काय धोतरात पुन्हा ढोला जाऊन धुवून पुन्हा सकाळपारी आलं ते.
होय.
हां,
हां. पर लोक काम पण तशी करायची ना पहिली.
अरे गुरावणी का म्हण, कडबं काढणं म्हणा, पीठ करडं काढणं, जो ज्वाऱ्या काढणं, पेंड्या बांधणं, ही आगोरी काम असायची.
हं. हं. हां.
मोठा मोठं पहाटे चारला धरली म्हणजे संध्याकाळी नऊ दहा वाजे तर मोठं चालायची.
हां.
दुपारा वैशी सोडायची उन्हात.
बर. हां.
एकर एकर भरणं काढायची.
हां. आणि मग शेतातली कामं कशी कशी काय काय असायची?
आ
शेतातली कामं?
ज्वाऱ्या काढणं हे ते करड काढणं, हरभर ब पुन्हा काढण्या झाल्या म्हणजे बडवण्या मोडण्या.
हं. हां. हां.
मास्तरनं जरा मारल्याबरोबर म्या सराट ठेवलं का खुर्चीत, वरनं छत्रंजी हातरली.
हां.
आणि तावशीचा मास्तर होता बाबा मास्तर.
बर.
आणि तवर पोरांना सांगितलं गड्यावर मास्तराला खोडफिश्या धरून बसा म्हणलं तो, नाहीतर तुम्हाला मास्तर मारल.
हां. हां.
ते कसं काय तुम्हाला पुन्हा सांगतो म्हणलं.
हं.
त्यांना माहीत नाही सराट खुर्चीवर पसरलेलं आणि वरनं छत्रंजी राख.
बर.
मास्तर आलं, बसलं, असं बसलं गांडीला सराट टोचल्यावर मी पळून गेलो.
होय.
त्यातनं शाळाच नाही, सो गेलोच नाही शाळा.
हां. काय महाराजी काय मास्तर?
शे येना म्हणजे मारत होती पहिल्यांदा. मास्तर काय बोटं अशी ठेवायला लावायची खुर्चीवर, वरनं सटका द्यायची, असं रोळ होतं, रोळानं सटका द्यायचा, असं आरळ धरायला लावायचं, हाणायचं.
हां. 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 हां.
सटका बसला म्हणजे बोंबला ही पोरं ठोठो ठोठो. नावी खांडावरच,
बर.
कोळ्याचं पाणी घालणं खांडावर.
कोण असायचं कोळ्याचं पाणी घालायला कोण असायचं?
रामा कोळी असायचं, त्याचा वडील रामा कोळ्याचा बाबू कोळी.
बर. बर. तुम्ही बघितलं का त्यांना?
बाबा कोळीनं पाणी घातलंय आमच्यात.
होय.
होय, ग गंगू कोळीन,
कशी असायची पद्धत ती काय? गंगू कोळीन म्हणजे कोण?
रामा कोळ्याची आई, हां, बजेची आजी, हां,
बर. बर. हां. म्हणजे शाकू कोळींची सासू.
सासू.
बर.
लय तापाड गंगू कोळीन.
होय.
हे भाकर एखादी बाई अगं दे गे लवकर, मला तकडं उशीर झालाय. ते जे कामात असली तर तुझं काम आणि माझं काम नाही का म्हणायची भांड.
<laughs> होय.
हा.
हां.
आणि ती अं, पाणी काय कुठं आणायची पाणी ती?
नदीवरनं.
हां.
नदीला टि टिपाट पुरलेला असायचं उन्हाळ्यात, आणि ते डोलान डोलान पाणी भरायचं या कडेला जाऊन, पकाली भरून आणायचं, ज्याला त्याला वतायची, जे ते कोणाला अर्धी पकाल, कोणाला आपूट पकाल.
बर. हां. हां. हां.
माळ्याच्या आता आमच्या आता आपूट आपूट पकाल असायची.
बर.
जिथं खर्चाचं घर आहे त्याचं
बर.
अशी पकाली.
किती पकाले असायची त्या?
पकाली ते गावातलं ते पाणी उडस तर ते बुशाया वाडा, पुन्हा पाटलाचा वाडा, पुन्हा मोर्या घर काय, बाकीचे पुन्हा कोण आडवे आली तर बी त्याला पाणी द्यायचं घागर भरून.
हां. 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 बर.
ते नाही म्हणत नव्हतं बाबू कोळे, अरे कुठं जातो नदीला आता, घे म्हणायचा इथंच, भरून पेटवायचं.
हां.
धू असायचा मोठा लाट, इथनं जे होता वतापातूर ढू होता.
हां.
बुडून मासं धरा लागल्यावर का झालं एकदा जाळ टाकलं भुजंगा नागानं, आणि जाळ्यात शिरून याको मुसलमान आत शिरलं गे.
हां. हां. बर.
आत शिरलं ना मासा त्याला त्या खपदाडात खाड खडकाया लागला.
हां.
मासा हात घालत घालत मासा मागं सरायचा आणि मोहर सरायचं.
<laughs> बर.
मग बेतान खाल्ला वरला खडू होता असा, आणि त्यानं बेतान तोंड गाठलं घालताना, आणि पुन्हा मासा घर धरल्यावर माघारी यायला येणार त्याला, अडकलं हान हानवटीत आणि ह्यात.
हां. हां. बापरे! मग? बापरे! मग?
आणि पुन्हा ते पाय हलवायला आल्यावर भुजंगा नावे म्हणला का ह्याला वडा म्हणला, ही वाडूळ बुडलं या, नाहीतर मरल.
हां.
त्याला पाय धरून ह्या वळून वरड्यावर घेतले दावडे निघून गेले.
होय.
<laughs> ते पुन्हा म्हणला लागलं तर लागू दे म्हणला, नाही तर मी मेलो होतो म्हणला, मला मा जाताना गेलो पर येताना निघायला येणार म्हणला पाय.
हां. हां, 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 हां.
जर मासा सोडला नाही पण हे मांबट होती अशी धरून वडून बाहेर काढली.
हां.
मारापुरापातूर पळत जायचं वा वाळून, आणि पळत माघारी यायचं आणि पुन्हा खोऱ्यानं वाळू तोडायचं.
बर. हां. बर.
हाताची मेहनत वर घाम येऊस तर वाळू तोडायचं, कसा कसा वरमान करायची नाही आणि काय नाही.
हां. हां.
आणि मग संध्याकाळी जाऊन आपण ग घरी ती मटणच खायचं उकड.
बर.
ते कुठलं वेळ असे आली शर्ट त्याचं उडालेलं असलं खुराक ह्यातलं बोकाड धरायचं आणि घेऊनच जायचं.
हां. होय.
त्याला गावात कोण काय म्हणत नव्हतं.
हां. कसं काय?
काल लगा बोकाड आला नाही एक ममद पैलवानाने नेलं म्हणाय, मग ते नेऊन खायचं, त्याला कोण काय म्हणत नव्हते.
होय. कसं काय?
ते मरस तर त्यानं पाठ लावली नाही खाली.
होय.
हां, कुठं जायचं तर कुस्तीच करून येत होतं ते. ते सातार पुन्हा ते लांब लांब फिरत होते.
हां.
शिवराम माने एक आणि महारापूरचा आबा एक.
हां. बर.
लांब कुस्त्या करायला जायची. सहा सहा महिने घरलाच येत नव्हती, तकडंच कुस्त्या करत हिंडायची.
बर. हां.
खोडीलं होतं शिवराम मान्या जरा, माणूस जरा ऐकीना असं झालं का डोळ्यात माती टाक, कुठं काय कर असं करायचं
हां. हां.
शिवराम मान्या.
बर.
आणि लगेच पळायचं पालथं करून.
हां.
आणि ते प वरडत जर गेलं, माझ्या डोळ्यात माती टाकली हे केली, कवा माती टाकली म्हणणार, अंगावर टाकताना माती तुझ्या गेली असेल डोळ्यात म्हणणार, मी काय त्याला टाकतोय.
हां. बर. हां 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 हां.
पाडून उतार करून जायचं बक्षीस घेऊन त्याला घे.
चालाकी करायचं. होय.
आणि ते आबा हे पुन्हा मिटवायची ममद पैलवानी, हे खोड्या करायचे
हां. मोहम्मद पहलवानचं नाव लय गाजलं होतं वाटतंय.
लय लांब पातुरून.
हां.
हे मोहम्मद पैलवानानं त्याला दरवड्यात धरलं होतं बघ.
हम्म.
दरवडवाल्यांनी त्याला ते कोट चोरी करायला जात नव्हतं, पण असाच गडीत ताकदवान दिसतोय बरा रुबाबाज.
हां. हां.
दरवडवाल्यांनी संध्याकाळी नऊ वाजता त्याला बोलवून नेलं गे, फसवून, चल इथं जायचं आहे मग.
हां. बर.
आणि नेलं ते उंबरगावला दरवड्यात गावलं.
हां.
त्याला एका चौकात उभा केलं त्यांनी
हां.
दरवडवाल्याने, आणि ती गिरली घर शिरली दर जिथं द दरवडा टाकायला जातात.
हां. हां. हां.
हे चौकात दगाड फेकतच उभा राहिलं गोपनीनं.
बर.
ह्या पत्र्यावर टाकायचा, त्या पत्र्यावर त्याला दावलं आणि ही गडी गेलं.
हां.
ती गडी बी त्याच्या ओळखीच नाही, ती कुठली कुठली होती कोणा ठाव आहे.
बर.
चल चल म्हणून दोस्तीनं नेलं, ते गावलं दरवड्यात.
हां. हां.
पुन्हा नेलं पोलिसांनी धरून त्याला.
हां.
कोंडलं गाववाल्यांनी सकाळपारी पोलिसांनी ताब्यात दिलं.
हां. हां.
ते म्हणला मला दरवडा आणि फिरवडा काय माहीत आहे म्हणला, याने कडून आणलं म्हणला, आणि हे कडून गेली निघून म्हणला, माझ्या ओळखीची बी नाही ती म्हणला.
हां. हां.
कोणी गुंड खाल्ली गुंड आलती म्हणला, मी आलतो नदीकड, थाप टाकली खांद्यावरून घेऊन आली म्हणला.
हां. बर. हे मोहम्मद पहिलवान म्हणजे घरणिकीचीच होते का ते?
त्याचं घरणीके त्यात बी तावशीचं बी म्हणत होती त्याला.
होते कुठले नेमके ते?
आ घरणगेच पहिलं इथं लैंदी होतं आमच्या कळत्यापासून घरणगेच होतं.
नेमकं कुठले होते ते? बर.
घरणगेचा बी म्हणायची आणि तावशीचा बी म्हणायची.
बर.
तावशीवाली म्हणायची तावशीचा ममाद, तावशी मारापूरचा, ते तकडे सांगायची आमच्यातला ममाद, आणि आमच्यातली सांगायची आमच्यातला ममाद, असं होतं ते.
हां. हां. बर. हां.
मग ते सोलापुरी कुस्त्या नेमलेल्या होत्या जेलरना. ते कुस्तीचा पैलवान मिरवत रस्त्याने न्यायला लागल्यावर जेलरला म्हणला, लगा म्हणला मला साहेब कुस्त्या बघायला चला की म्हणला.
हां. हां.
अरे बस की म्हणला, इथं पिठलं भाकर खात बसलाय आणि कुस्त्या बघतोयच म्हणला.
हां.
नाही साहेब बघू म्हणला, चला तरी.
हां.
आलं का ते शेवटाचा पैलवान धरला त्यानं, हे संग धरतो म्हणला साहेब कुस्ती.
हां. हां.
आला का कशाला धरतोयस तू ते पैलवान खुराक वरल्या बघा तर म्हणला साहेब तुम्ही.
हां.
गेलं का लगेच असं काय असं केलं का कंबर दिल्याबरोबर टांग जी मारली गडीचीतच केला हे हे फडाई टाळी आईचा किडा हे तुरुंग्यानं पाडला केडी म्हणली.
हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
आणि ते साहेबांनी त्याला सोडून दिलं कोणा.
बरं.
हां जा म्हणला तुला आईचा <laughs> तुला आता असलेला का आहे आणा
<chuckles> होय. कुस्ती करून दाखवलं त्यांना सोडून दिलं.
दिले सोडून शियालं तुला माप म्हणला जा.
होय. बर.
साहेब म्हणला मी दरवडा चोरी करत नाही म्हणला, मला बोकडं खायला देते ती म्हणला खुराक ही गावाली.
हां. हां. मग ते अ, बोकड नेऊन ती स्वतःच कापायचं का?
स्वतः ते नाही त्याची मुसलमान मस्त करून देत होती करून, हे करून दे रे म्हणलं का द्यायची.
हां. हां. मग एक बोकड एक बोकड एकटाच खायचा काय ते?
एकटंच चार पाच दिवसात खलास करायचं.
होय.
हां उकड करून त्याला ठेवायचं.
मायाळू प्रेमाळू होती लोक लय.
मायाळ म्हणजे एकाला काटा मोडला का एकाला रागात यायचं अशी माणसं होती.
हां.
नाना न का नाही नाना आमच्या आज्यानं गावातलं भांडण असं पोलीस स्टेशनला जाऊ दिलं नाही.
हां. बर.
कुणाचं होईल ते रोज भांडण चौकात नानाकडे यायचं, नाना ती मिटवायचाच.
हां. हां.
कुणाकडे चूक असेल तसं हे भोंगाळवाळे या हागू त्या हागून खाऊ लागा म्हणायचा, उठा जावा तिकडे तिकडे, कोण असलं करत जाऊ नका म्हणून भांडणं मिटवून पेटवायचं.
हां. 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 बर. नानांना तुम्ही काम करताना बघितलं का? शेतातली काम करताना बघितलंय का?
काम नाही त्यानं माय देखत नाही, म्हैस फीस आपला घेऊन जायचा हिंडवायला.
बर. हां.
मग वड्याने ती चावरातल्या वड्याला न्यायची, वनात या वड्याला मासं धरायची आम्ही, तकंड न्यायची हिंडवत, त्याचं धुवून द्यायची म्हैस.
हां. हां. हां.
हे पोरांचं म्हैस धुवून द्या म्हणलं का द्यायची धुवून.
हां.
चावराच्या मळ्यात मोठ हाणायचा आमचा चुलता
हां.
दत्तू बापू, आणि दाराला ते मायपापा होता,
बर. हां.
ते सूर्यबानी नाही का त्यांचा चुलता धोंडीचा वडील, धोंडी नाही खालतं माळ्यापाशी मायपापा.
हं, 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 हं. बर, बर, बर. हां, हां. दोन्ही नाना आहे की. हां.
मग त्याचे ते दाराला असायचा, बापू मोठला असायचा. आमच्या तुकड्याला पाणी होतं ना, आंधळ नेवरे आलंय महारापूरचं, तसंच जवळ दहावया पुढं वडा, वड्यात आलं म्हणला नानाचा आवाज काढला,
हां. बर. हां.
नानाचा आवाज डिकटू काढायचं खाऊ आंधळ नेवऱ्या.
बर. हां.
अरे ते मैपाचं ते पाजून घ्या म्हणला, ते आपलं मागं राहिलं तर राहू द्या म्हणला, त्याचं गरिबाचं पाजा म्हणला, बांड होया लागले म्हणला त्याचं.
<laughs> बर. हां.
मग बापून मोठ उभा केली आणि त्या आप्पाला हाक मारली, आप्पा मायबापाला.
हं.
आप्पा म्हणला तुमच्याला पाणी लावा म्हणलाय नाना.
हां.
सांच्याला गेला ना बापू आला, अरे दत्तोबा झालं का आपलं ते तुकडं?
हां.
हा तुम्हीच म्हणता की माय बापाच्याला पाणी लावू. अरे मी केव्हा आलोय म्हणला.
हां. हां.
तुम्ही वड्यात नाही येऊन हाक मारून सांगितलं नाही का म्हणला.
हां.
अरे त्या आईला म्हणला हे आंधळ्या निवऱ्यानं काम केलं म्हणला, मी आलोच नाही का म्हैस घेऊन तकडं आज म्हणला.
हां.
मग कोणी सांगितलं म्हणला.
हां.
बर राहू दे म्हणला सांग.
बापू म्हणजे कोण?
दत्तूबापू म्हणजे मधुचा वडील आमच्या.
बरं, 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 बरं.
पेव आहे ती राहणार तर चौकात पेव जायती तिथे माळ्या वाड्या पुढं आमच्या ह्याच्या पुढं पटंग रानात मोरे पहिला वाडा.
कुठं? बर. काय पेव म्हणजे काय पद्धत असायची?
जमिनीत अशी खांदायची, आत घेर पाडायचे आणि वर तेवढंच तोंड माणूस जायपुरतं ठेवाय.
हां. हां. बर.
आतनं कडबं लावत आणायचं, ज्वारी वाचायची, पेंड्या बसवायच्या आणि पुन्हा धोंडात झाकायचा आणि मोजून घ्यायचं वर.
हां. बर.
ते पेवा दान कणगेत ठेवल्या नाही राय.
हां.
हां या
आणि ते मोजायचं नाही का? मातीत मोजायचं नाही का ते?
हे आत ते मोकळं राहायचं
कसं काय? कडेने फक्त काय ते पेंड्या लावलेल्या असायच्या काय?
कडनी पेंड्या.
ती वलं झाल्यानंतर ही वय नाही का ते मिक्स वय नाही का?
आ
वलं झाल्यानंतर पाऊस बीस पडल्यावर?
पाणीच जात नव्हतं आत, वाळलं रान, करड करलाच रान.
बर.
हां
किती ज्वारी असायची त्यामध्ये?
त्याच्यात द खंडी दीड खंडी माल माल टाकायचा आहे.
हां.
वीस तीस वीस तीस पोती, अडी अडीच खंड्याचं दो दीड खंडीचं खंडीचं पेव अशी आकाड रानात उडलं तर आण का काढा प्याव म्हणायची.
आणि मग ते काढायचं कधी ते? हां.
हां
किती पेव होते गावात?
अजय ते होते त्यांना माळ्याची दोन तीन होती, आमची दोन तीन, तिकडं मोऱ्याचं तातुभुशाचं.
हां. हां. हां.
ती लेवीला जाणं पहिले मा नेत होती का असं बरं ठेवलं म्हणजे ले मामदार येऊन लेवीला,
कशाला? बर, बर, बर.
मग ते दाणं असलं का द्यायच लागायचं लेवीला.
<laughs> बरं.
मग ते ठेव घरी आम्हाला खायला लागतात एवढं ठेवलं वर तेवढंच असायचं.
हां.
पेव कोण दाव सांगतंय.
हां.
एकदा काढून पेव दावली मामदार आल्यावर, तिकडे कोंड्यात होतं आणि ते कोंड मामदार आल्याबरोबर त्यानं माघारी जाताना
हां.
किरोबा तेव्हा तराळ रामोशी होती, ते किरोबा त्या संग गेलं तवर आता मामदारला घालवून यायचं मग टांग्या मोहर पळायचं.
हां, हां, हां. हां. बर. हां.
मामदार मागं टांगा, तराळ रे रामशान मोहर पळायचं काठी घेऊन.
हां. बर. हां.
आणि ती घालवून येतो म्हणून त्याचं त्यानं टांगा उभा केला आहे मामदार.
हां.
किती लेवी मी घेतली, किती काय दानं लोकांचं घातलं लोकांनी.
हां.
कुठलं म्हणला कोणाच्यात नाहीच म्हणला दाणं, कोणाच्यात पोता आहे दोन पोते आहे, काय बोलताय म्हणला, पेव ये पेव भरले ती म्हणला,
हां. बर.
चला जाऊ तू म्हणला.
हां.
तोतनं मामदार माघारी आणलं.
बर.
मामदार आणल्याबरोबर तवर या हरिजनचे लोक
हां.
नागा घनवजेर ही असली समधी रंधवे
हां. हां.
हे म्हणले आम्हाला माती टाकायला जायला लागतंय म्हणले, दाणं आम्हाला पावसाळ्यात मरायला लागतंय म्हणले, तर आम्ही दाणं घालू देत नाही म्हणले.
हां. बर.
आम्हाला हे बिचारा म्हणला ना ना दाणं ऐन टायमाला आखाड सरावणात घालतोय म्हणला, आम्ही त्याच्यात कामाला जाऊन फिरतोय म्हणला,
हां. हां.
कामाला जाऊन फिरतो म्हणला ती, आणि हे दाणं म्हणला आम्ही नेऊ देत नाही म्हणला.
हां. हां.
प्याव हे उकरा ते काढा, काढू दिलं नाही प्याव याने.
हां. मामलेदार काय म्हणला नाही मग?
मामदार म्हणला मग हे माणसं वीस पंचवीस गडी आलं व
बर, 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 बर.
हे म्हणले आम्ही म्हणला आखाड सरावणात पाऊस लागला पंधरा पंधरा दिवस चुली पेटत नाही त्याला, आम्ही ह्यांच्याकडून आणून दाणं खातोय म्हणला, हे आम्हाला जगवते ती म्हणला, आणि ह्यांचं दाणं तुम्ही नेल्यावर आम्ही काय खायचं.
हां. बर. हां. हां.
मग ती मामदार गेलं माघारी.
होय.
<laughs>